आम्ही त्याही चर्चेमध्ये उपरे आहोत. त्यांची चर्चा होते मग ते आम्हाला बोलवतात. आम्ही शेवटपर्यंत चर्चेमध्ये सहभागी होण्याचा आग्रह त्या ठिकाणी धरणार आहोत. मला जे काही दिसतंय त्या सगळ्या याच्यामध्ये काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधला घमासान युद्ध चाललंय असं शब्द वापरला तरी अं, होणार नाही. त्यांचं ते झालं की मग आमचं उपरेपणा संपेल असं मला वाटतंय.
मोटे तौर पे आप लोगों ने कितनी सीट्स की
मुझे मालूम नहीं है. हमने तो ये कहा है उसमें कि भैया अगर युति नहीं होती तो हम लोग जिन सीटों पे कंसंट्रेशन करने वाले थे उसकी सूची जो है वो हम लोग ने सबमिट की है.
सीटों?
सध्या जी सध्या जी चर्चा सुरू आहे आंबेडकर साहेब, ती तुम्हाला दोन जागा सोडल्याची चर्चा अ, सुरू होत आहे.
म्हणून तर मी म्हटलं ना, आम्ही असणारे उपरे आहोत, तेव्हा आम्हाला किती जागा सोडल्या ह्या आपल्या कुठच्याच माध्यमातून आम्हाला कळते. तेव्हा आम्ही असं म्हणतोय की काँग्रेस आणि शिवसेना यांचं चाललेलं भांडण संपलं की आमचं उपरेपणा संपेल असं आम्ही समजतो.
किती जागा अपेक्षित आहे आपल्याला?
मी एवढं फक्त सांगू शकतो की मी इंडिपेंडेंट लढलो तर मिनिमम सहा जागा मी जिंकू शकतो अशा स्थितीत आज आहे.